खाय खाय, हां खाय एकटी असंच.
<laughs> तुम्हाला खायचं आहे?
हं.
पपिल्याला बी आणलाय मी.
यश, तू काय खातोस?
पेरू.
पेरू.
पेरू खातोस का? कसं लागतंय पेरू?
गोड.
छान.
छान आहे का?
हा.
बरं, हाय कर.
हाय.
हाय.
आम्ही मम्मी आणि मी.
तुझं नाव काय सांग बरं. तुझं नाव काय सांग ना.
येस.
यश. पूर्ण नाव सांग.
येस राहतं.
यश अरुण राठोड. बरं, मम्मीचं नाव सांग.
तुझा.
पूजा.
तुझा.
हं. पप्पाचं नाव सांग.
अरुण.
अरुण.
<laughs>
आडनाव सांग, आडनाव.
पुन्हा ना.
हं.
आडनाव राठोड.
अण्णा राठोड.
हं.
आणि आता असं म्हण,
तू हे काय करतोस?
हं?
काय करतोस हे?
पेरू.
कुरु.
पेरू खातोस का? गोड लागतंय का?
मम्मी आणि मी पेरू खातोय.
मम्मी आणि मी पेरू खाते.
बरं, गोड लागतंय ना?
हं.
बरं बरं.
लईच गोड आहे. खायचं आहे तुम्हाला?
आंघोळ केलीस का तू आज?
हो.
कधी केलीस?
तुम्हाला काय बिना आंघोळीच दिसतंय काय लेकरू?
आताच.
आताच केलीस का?
हं.
बरं बरं. तू नुसतं एकटीच काय बरं का? हां
कवाच्यान म्हणाले तुम्हाला खायचं का खायचं का, तुम्ही खाय ना.
हां, खायचं का खायचं का म्हणायचं, पण द्यायचं काही नाही.
<laughs> ते काय झाडाला एवढे मोठे लागले तर चला ते
आण झाडात तोडून जा. आहे का चांगलं अजून?
जरा कच्चे इथं ते खाल्ल्या झाडाची खाऊ आपण घरापासल्या.
तर ही पहा पूजा कशी चोरून चोरून खायला लागली पेरू.
चोरून कशाला खाऊ, आपल्याच झाडाचे पण.
आणि हे आमचं सोन्या बी खायला लागले पेरू.
पेरू एवढा गोड आहे असं दिसायला कच्चा पण.
गोड आहे का यश?